नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी खूपच स्वस्तामध्ये टू बी एच केचा लक्झरियस फ्लॅट घेऊन आलो आहे. पोझिशन लवकरच आहे मित्रांनो, याचं व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. आज आपण वाघोलीमध्ये केसनंद फाट्यावरती नगर हायवेपासून फक्त सातशे मीटर अंतरावरती टू बी एच केचा लक्झरियस फ्लॅट घेऊन आलो आहे. या प्रोजेक्टमध्ये मित्रांनो टोटल पाच टावर डेव्हलप होत आहे. त्याच्यामध्ये दोन टावर ऑलरेडी बिल्डरने सोल्ड आउट केलेले आहेत आणि त्या ठिकाणी लोक राहायला देखील आलेले आहे मित्रांनो. ॲम्युनिटीजमध्ये संपूर्ण ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत. वास्तू जर बघितलं तर प्रॉपर ईस्ट आणि वेस्ट फेसिंगमध्ये हे फ्लॅट बनवलेले आहेत आणि संपूर्ण बाल्कनी या ठिकाणी कवर्ड असतील, वरून स्लॅब आहे मित्रांनो. लिव्हिंग रूम तुम्ही या ठिकाणी पाहिला आहे. हे तुमचं किचन प्लॅटफॉर्म असेल. वर तुम्ही ॲज it is cabinet आणि किचन ट्रॉली करू शकता. साईटला वॉशिंग मशीन वगैरेसाठी ड्राय बाल्कनी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. ड्राय बाल्कनीला संपूर्ण टाईल्स वगैरे डिझायनिंग केलेलं आहे. या फ्लॅटसोबत आपण फोर फ्लोअरची कवर्ड कार पार्किंग देखील प्रोव्हाइड करत आहोत. टू बी एच केमध्ये दोन व्हेरियंट आहेत, एक सहाशे स्क्वेअर फूट आहे व एक सहाशे वीस स्क्वेअर फूट आहे मित्रांनो. हे तुमची चाइल्ड बेडरूम असेल. छोट्या मुलांसाठी तुम्ही ॲज it is setup करू शकता. वॉश बेसिन साईडला दिलेला आहे. हे तुमचं फर्स्ट टॉयलेट असेल, याला आपण वेस्टर्न टॉयलेट देखील प्रोव्हाइड केलेलं आहे. वर शावरची वगैरे संपूर्ण सुविधा या ठिकाणी दिलेल्या आहेत. फिटिंग्समध्ये जॅगवार आणि सेराच्या फिटिंग्स तुम्हाला या ठिकाणी लावण्यात येणार आहे मित्रांनो. हे तुमचं मास्टर टॉयलेट असेल. बेडरूमला अटॅच हे टॉयलेट दिलं आहे. टॉयलेटची साईज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. प्रॉपर रेरा रजिस्टर हा प्रोजेक्ट आहे आणि याला कोणतीही नॅशनलाइज बँक तुम्हाला नव्वद ते पंच्याण्णव टक्के इझिली लोन फंडिंग करू शकते. टोटल चौदा फ्लोअरचं हे रेसिडेन्शियल टावर असेल. दोन लिफ्ट व दोन स्टेअरकेस सोबत हा टावर या ठिकाणी बनवण्यात येणार आहे मित्रांनो. आणि संपूर्ण डेडिकेटेड कवर्ड कार पार्किंग देखील प्रोव्हाइड केलेले आहे. टू बी एच के या ठिकाणी त्रेचाळीस लाखापासून स्टार्टिंग होते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिजिटसाठी नक्की कॉल करा.